नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाच्या इडल्या करणार आहोत. नेहमी नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो. झटपट काहीतरी उपवासाला करायचं असतं किंवा टिफिनसाठी झटपट काहीतरी हवं असतं, पण काय करायचं सुचत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरे शुभ्र इडली करण्याची झटपट रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. 2 बटाटे साल काढून पाण्यात ठेवले होते. बटाट्याच्या फोडी करून घ्यायचे आहेत. फोडी थोड्या मोठ्याच ठेवायच्या आहेत, जास्त बारीकही करायचे नाही. बटाटा हा शक्यतो पाण्यातच ठेवायचा, कारण बटाटा लगेच काळा पडतो. बटाट्याच्या फोडी करून झाला की पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची प्युरी करून घ्यायची आहे. 2 चमचे पाणी घालायचे आणि मिक्सरला फिरून बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता बटाट्याची प्युरी तयार झाली. एका बाउलमध्ये 1 कप वरीचा तांदूळ घेतलाय, कोणी याला भगर सुद्धा म्हणतं. ही रेसिपी करण्यासाठी कोणतीही पूर्वतयारीची गरज लागत नाही, कोणतंही साहित्य भिजत ठेवायची सुद्धा गरज भासत नाही. यामध्ये मिक्सरला फिरले बटाट्याची प्युरी घालून घ्यायची. त्यानंतर अर्धा कप दही घालायचे. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालायचे आणि ते पाणी बॅटरमध्ये घालून घ्यायचे. बॅटर जास्त सैलही नसावं आणि जास्त घट्टही नसावं. सर्व एकजीव करून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मी 1 चमचा मीठ घालून घेतले. मीठ घालून झाल्यानंतर बॅटर झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत पुढची तयारी करूया. इडली पात्राला तेल लावून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटं झाली, बॅटर थोडंसं फुलून आले. त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचे आणि पाव चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा घालून एकाच दिशेने लगेचच बॅटर मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता बॅटर किती हलकं झालंय. इतपत दाटसर हे बॅटर ठेवलेलं आहे. ह्यापेक्षा जास्त पातळ किंवा दाटसर नसावं. एका बाजूला इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा उकळत ठेवलेलं आहे. तयार केलेलं बॅटर इडली ट्रेमध्ये घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर असं इडली पात्र नसेल तर तुम्ही इडल्या कशा करणार? वाटीमध्ये किंवा घरात छोट्या ताटल्या असतात त्यांना तेल किंवा तूप लावून त्यामध्ये इडली बॅटर घालून घ्यायचं आणि धान्य चाळायची चाळणी असते त्यावरती किंवा एका ताटावरती ठेवून इडली वाफवून घ्यायची आहे. इडली करताना पाणी आधीच उकळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या वाफेवरती इडली छान आणखी फुलली जाते. 5 मिनिटं गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. 5 मिनिटं झाली की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि इडली वाफवून घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये इडली वाफवल्यामुळे इडली छान फुलते आणि आतमधून जाळीदार आणि मऊ तयार होते. तुम्ही ते बघू शकता इथे माझी इडली किती छान फुलली गेली आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र इडली तयार झाली आहे. सगळ्या इडल्या इडली पात्रातनं काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीमध्ये इडली केली की ती 5 ते 6 तास सहज मऊ राहते, अजिबात कडक होत नाही. तुम्ही उपवासाच्या दिवशी टिफिनला सुद्धा नेऊ शकता.
उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खायचं मन करतं, पण काय करायचं हे सुचत नसतं. अशा वेळेस झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही ही इडलीची रेसिपी करू शकता. कधी तांदूळ भिजवायला सुद्धा विसरला असाल तर अशा वेळेस झटपट वरीच्या तांदळाच्या इडल्या तुम्ही करू शकता. जर तुम्हाला इडली नसेल करायची तर ह्याच बॅटरमध्ये थोडं आणखी पाणी घालून त्याचे डोसे सुद्धा करू शकता. थोडंसं शेंगदाण्याचं कूट, ड्रायफ्रूट हे सर्व सुद्धा घालून तुम्ही त्याचे आप्पे सुद्धा करू शकता किंवा थोडं घट्ट ठेवून त्याच्या आंबोळ्या सुद्धा करू शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.